मग त्याच्यासाठी त्याला काउंटरॅक्ट करण्यासाठी आपण glutathione किंवा अँटीऑक्सिडंट्स वगैरे देतो. तर ह्याचा जो हिस्ट्री आहे ते खूप आधी आधीपासूनच आहे I V glutathione ड्रिपचं, पण मेडिकल केसेसमध्ये, वैद्यकीय जे हार्डकोर केसेस आहेत त्याच्यामध्ये. स्किनसाठी त्याचा उपयोग म्हणजे लास्ट दहा म्हणजे आठ दहा वर्षांमध्येच स्टार्ट झाला आहे, कारण it was a basically side effect of injecting glutathione. त्या लिव्हरच्या पेशंट्समध्ये जेव्हा glutathione देण्यात येत होतं तेव्हा त्यांची स्किन लाईट व्हायला लागली, तर तेव्हा लोकांना समजलं की हा एक साईड इफेक्ट आहे glutathione.
आणि side effect they have started using as a treatment.
side effect म्हणजे किंवा पॅरलल इफेक्ट आपण म्हणू शकतो, पॅरलल इफेक्ट.
किंवा म्हणजे मग आता ते पॅरलल इफेक्ट त्यांनी ट्रीटमेंटसाठी.
ट्रीटमेंटसाठी मग ते हळूहळू डॉक्टर्स यूज करायला लागले. पण एक गोष्ट अशी आहे की कारण ह्याची डिमांड खूप जास्त आहे मार्केटमध्ये, कारण प्रत्येक व्यक्तीला स्पेशली इंडियन कं इंडियन सबकॉन्टिनेंटमध्ये, एशियन कंट्रीज, आफ्रिकन कंट्रीज, तो एक मानसिक हा असा आहे की फेअर स्किन किंवा लाईट स्किन त्याचा खूप म्हणजे psychologically it is ingrained in the system, so the demand is very high. आणि त्याच्यामुळे ह्याचा जो ग्रे मार्केट आहे तो खूप वाढला आहे. ग्रे मार्केट म्हणजे काय, एखाद्या प्रमाणात तुम्ही औषध देऊ शकता, सेफ डोजेसमध्ये तुम्ही औषध देऊ शकता, पण एखाद्या प्रमाणाच्या जास्त जर काही लोकांचं काय वाटतं की जास्त मिलीग्रॅम दिला तर मग जास्त फेअरनेस येईल, जास्त मिलीग्राम दिला तर जास्त अँटी एजिंग होईल, असं काहीच नसतं.
हं. हं.
सेफ डोस दिलं तर it is okay. जर तुम्ही एखाद्या डोसच्या वर गेले तर it is a problem. आणि त्याच्यात काय होऊ शकतं that nobody knows, कारण त्याच्यावर स्टडीज सध्या नाही आहेत. जर मान्यताच प्राप्त नाही आहे तर स्टडीज कुठून येतील? तर स्टडीज नाही
म्हणजे गोरं होण्यासाठी पण हे glutathione दिलं जातं का?
दिलं जातं, पीपल do it. म्हणजे त्याचे रिझल्ट ही एक वेगळी गोष्ट आहे की रिझल्ट किती येतं, प्रत्येकामध्ये रिझल्ट येत नाही. काही लोकांमध्ये झिरो रिझल्ट आहे, काही लोकांमध्ये ॲव्हरेज आहे, काही लोकांमध्ये खूप चांगला रिझल्ट आहे. It is very variable. त्याच्यावर स्टडीज सध्या नाही आहेत, रँडमाइज कंट्रोल ट्रायल्स नाही आहेत, ऑफ लेबल इंडिकेशन म्हणून ते दिलं जातं करंटली.
हं, हं.
सो पेशंटला व्यवस्थित इन्फॉर्म करून की बाबा असं काही आहे पण त्याला मान्यता प्राप्त नाही आहे सध्या, तुम्हाला असं करायचं असेल तर आपण सावधपणे ते करू शकतो, but it is at your own risk.
हं, हं.
Okay, काही खूप सारे ट्रीटमेंट्स असतात मेडिकल फ्रॅटर्निटीमध्ये की जे ऑफ लेबल असतात. ह्या केसेसमध्ये काय, ती स्टँडर्ड डोस आहे त्याच्यापेक्षा हंड्रेड टाइम्स थाउजंड टाइम्स लोक इंजेक्ट करतात
अरे बापरे! कशासाठी ते?
आणि ते सगळं नॉर्मल चॅनलनी भेटत नाही, कारण त्याच्यावर रेग्युलेशन काहीच नाही आहे. तर अशा जे वायल्स आहेत ते भेटले जातात मार्केटमध्ये दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार.
हो. हां. डॉक्टर प्रिस्क्रिप्शन्स नाही ना?
डॉक्टर प्रिस्क्रिप्शनमध्ये ते अलाउड नाही आहे आणि ते Doctor prescribe करत नाही, कारण ते प्रिस्क्रायबेबल नाही आहेत.
Should be.